ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
माझा फोन घेऊ नका तुम्ही.
हा, तसं तुम्ही जावा.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम.
जरा लांब लांब व्हा जरा.
मागे, मागे. मागे, तिथं.
तुमचा समजांचे आम्ही ऋणी आहोत. असेच पुढच्या वर्षी पण या. धन्यवाद.
कितीचा आहे?
हे हाय 800 रुपयाचं.
माझं एक आलंय आज, ऑर्डर केलं.
कितला घेतला केला?
ते किती पैसे घातले का नाही, ऑर्डर केला, आले बघा म्हटलं. आता ते घेऊन ऑफिसमध्ये ठेवू म्हणला, उद्या येताना घेऊन ये म्हणलं.
ऑनलाईन महाग होते याच्या मायला.
हा, ऑनलाईनच कमाय.
हाय याच्या वाला आहे.
ऑनलाईनच कमाय म्हणले मला.
ते 400 रुपये दिले पहिलेच गेले ते ऑनलाईन 800 घेतले का? तिथं नव्हते स्टॉक.
बेंगलोरमधून घातलंय.
हां, तुम्ही कुठले?
कळसगाव.
पहिलेचे.
पोरगा ऑनलाईन केलंय.
होय.
घरला गेले मग घेऊन.
हां.
घरी कोणी बी नाही. आता भालकीमध्ये ऑफिसमध्ये घेऊन जा म्हटलं.
हां.